बाकी काही नाही. चला, काम क्रोध दोघे घातले बाहेर, शांती क्षमा घरी राबवते. महिला मंडळ, एक तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. प्रश्नाचं उत्तर खरं द्यायचं, खोटं द्यायचं. मला सांगा, सगळ्यामध्ये लबाड कुत्रं की मांजर? कोणी शपथ घेऊन आले घरून बोलायचं नाही? झोपले का काय मग? बोला ना. मांजर लबाड, हुशार आहे तुम्ही. ऐका, मांजर लबाड हे माहिती, पण असतं कुठं ते? घरात म्हणजे उपार दुधाच्या पातेलीजवळ असते ना, है की नाही? कुत्रं कसं आहे? इमानदार आहे. राहायला कुठे? चप्पलच्या जवळ, है की नाही? म्हणजे ज्याला घरात ठेवायचं तो चपलेच्या जवळ, आणि ज्याची जागा चपलेच्याही अगदी लांब आहे ते किचन जवळ. एवढे तर आपण महात्मे <laughs> है की नाही? जाऊ दे, चला. आपल्याला काय ठेवलं पाहिजे आणि काय बाहेर काढलं पाहिजे हे कळलं पाहिजे. चला, एक दृष्टांत सांगतो, लक्ष द्या. शेवटचा दृष्टांत, या दृष्टांतावरती आपला अभंग सगळ्यांना कळाला असं समजेल आणि मी शेवीला पूर्णविराम देईन. चला, काम क्रोध दोघे घातीले बाहेरी. कामाला आणि क्रोधाला बाहेर काढलं, पण हे काम क्रोधाला बाहेर काढण्यासाठी जीवाला काय करावं लागतं किंवा संतांना काय केलं? चला, काय झालं? पूर्वीचा कालखंड होता बाबाजी, मुंबईसारख्या ठिकाणी खूप स्वस्त होते आणि त्या मुंबईसारख्या ठिकाणी गंमत अशी झाली का अतिशय कमी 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 याच्यामध्ये एका व्यक्तीला सहा खोल्या मिळाल्या आणि असं पटांगण मिळालं. तिथं सहा खोल्या कमी पैशामध्ये त्यानं विकत घेतल्या. विकत घेतल्यानंतर वीस वर्ष झाले, त्याच्यामध्ये भाडे करू ठेवले. भाडे करू ठेवल्यानंतर महिन्याच्या महिन्याला भाडं यायचं, कधी यायचं कधी नाही यायचं, नंतर मग यायचंच बंद झालं. कळालं तुम्हाला? स्टेप स्टेप कळाली ना? पहिलं रेग्युलर आलं, नंतर यायचं जायचं, नंतर बंदच झालं. चला, वीस वर्ष निघून गेले. मालकानं विचार केला, भेटायला गेल्यानंतर एकदम सगळं घेऊन जाऊ. असं झाल्याच्या नंतर वीस वर्षाच्या कालखंडामध्ये मालकाचा विवाह झाला, त्याचं लग्न झालं, त्याला मुलं झाली, मुलं शिकून मोठी झाली, वीस वर्षाची झाली, ग्रॅज्युएशन पूर्ण झालं, कामासाठी लागली, मुंबईला जॉब लागला. म्हणून मालकाला वाटलं मुंबईला आता कामाला लागलाय पोरगा, मग आपली सहा रूम आहेत, सहा रूमापैकी एक रूममध्ये राहील, पाच रूमवरती लक्ष ठेवील, भाडंही वाचेल घराचं आणि सुखानं राहील. या भावनेनं बाप मुंबईला आला. बरोबर? बाप मुंबईला आल्याच्या नंतर बापानं विचार केला, ती चाळ जी त्यानं विकत घेतली त्या विकत चाळीच्या जवळ गेला, सगळ्या भाडं करणं बाहेर पडलं. म्हटलं जय हरी जय हरी. म्हटले वीस वर्ष गेले तब्बल तुम्ही या ठिकाणी राहताय, मला भाडं कधी आलं कधी आलं नाही, माझं त्याच्याबद्दलही काही तक्रार नाही, फक्त एक गोष्ट आहे, माझी मुलं आता शिकून मोठी झाली, इथं राहण्याच्या योग्यतेची झाली, माझं एकच म्हणणं आहे का एक रूम खाली करा आणि एका रूममध्ये माझ्या मुलाला फक्त राहायला जागा द्या, पाच जण बाकीच्या रूममध्ये राहा, फक्त रूम कुणी खाली करायची हा सहा जणांमध्ये विचार करा. सांगितल्याच्या नंतर साही भाडेकरू असं हसायला लागले. म्हणले काय मालक <laughs> कोणत्या युगात राहता? म्हणले घर तुमची हे राहिली नाही. म्हणले बघा, म्हणले सरकारनं नियम काढला ना, काय म्हणले कसेल त्याची जमीन आणि राहीन त्याचं घर. म्हणले वीस वर्ष आम्ही इथं राहिलो, वीस वर्ष वीस वर्ष राहिलो इथं, घर आमची झाली, खाली नाही करणार. मालक म्हणला कोर्टात जाईल. अहो कोर्टात जाणार तर कुठं जा, सरकारनंच नियम काढलाय ना, कसेल त्याची जमीन आणि राहीन त्याचं घर. तिथनं पुढं सुरुवात झाली बरं का, वर्षाच्या वर्षाला करायचं.
वर्षाच्या वर्षाला बॉन्ड करा, वर्षाच्या वर्षाला वीस वर्ष लक्षच नाही दिलं. वैतागून गेला. नंतर त्याला वाटलं जाऊ द्या चला, साहीच्या साही खोल्या आपल्या हातातून गेल्या, एवढी जागा हातातून गेली. हातात झाला निराश झाला, निघाला. गावाकडे येत असताना गावाच्या स्टँडवरती उतरला संध्याकाळच्या वेळेमध्ये. आता घरी निघून जाणार, त्याला एक हबप दिसली. कीर्तनकार चालले होते कीर्तनला कुठेतरी, धोतर गंध नेहरू पाहिला आणि नंतर याचा सात्विक भाव जागृत झाला. माणसाचा असंच होतो बरं का, हातातून एखादी गोष्ट जाते हे कळाल्याच्या नंतर लोक दान करायला सुरुवात करतात. इथलं सांगत नाही, बऱ्याच जणांचं असं होतं. पंढरपूरला आमच्या समोर एक व्यक्ती होता, त्यानं पाचशे रुपयाची नोट टाकली दानपेटीमध्ये. बाकीचे आमच्या ग्रुपमध्ये म्हणले वा काय दानशुरी, अरे पाचशे रुपये टाकले, पाचशे रुपये टाकले, पाचशे रुपये टाकले. सगळी लोक विचार करायला लागली. असं करता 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 बाकीच्यांच्या जवळ आलं आणि त्यांच्याच ग्रुपमधला शेवटचा होता ना, तो म्हणला काय घेऊन द्या आता लबाड येते. ते म्हणले का? म्हणले पाचशे दानपेटी टाकले, म्हणले दहा दुकानात त्याने चालवले, चालले नाही. दुकानदारानं नोट मागं दिली आणि गिफ्टमध्ये एक शिवी दिली, <laughs> कुठंच चालले नाही. म्हणून म्हटले दानपेटी टाकायला आणले. असंच होतं ना माणसं. मग याच्या मनात विचार आला, म्हणजे चला हबप दिसते, साधं भोळं दिसते, वारकरी दिसते, काय म्हटले महाराज जय हरी. महाराज म्हणले जय हरी. म्हणले काय नाही महाराज, खूप वर्षाची अंतकरणामध्ये इच्छा आहे हो की काहीतरी दानधर्म करावा. महाराज म्हणले बाबा आळंदीला जा, वापीमध्ये सप्ताह चाललाय, तिथं दानधर्म कर, तिथे एखादी पंगत दे, काहीतरी कर. म्हणलं एवढ्या लांब जायला वेळ नाही महाराज, आत्ताच्या आत्ता तुम्हाला काहीतरी दान करावं असतं. महाराज म्हणले मला गरज नाही बाबा, मी मागितलं नाही महाराज, नाही महाराज मला द्यावं वाटते. महाराज म्हणले एवढा तुझा आग्रह ते सांग. मला काय नाही महाराज, माझ्या गरीबाच्या मुंबईला सहा खोल्या आहेत. काय म्हटलं? माझ्या गरीबाच्या मुंबईला सहा खोल्या आहेत, ह्या साही खोला तुम्हाला द्यायच्यात म्हणला. महाराजांना तिथं पाणी पाजावं लागलं का? कोटीची प्रॉपर्टी नाव होते ना, म्हणजे साही खोल्या तुम्हाला द्यायच्यात. महाराज शुद्धीवरती आले, म्हणले मला? महाराज म्हणले हरकत नाही. म्हणले काय नाही महाराज, शुद्ध माझा भावे काही नाही, ह्या सहा खोल्या तुमच्या जवळ घ्या. महाराजांना लिहून दिलं, बॉन्ड लिहून दिला, सगळं झालं. गंमत अशी झाली, महाराज डायरेक्ट मुंबईला गेले. तसे नाही म्हणजे कीर्तन करून गेले, जिकडे चालले होते तिकडे <laughs> डायरेक्ट नाही केले, कीर्तन केलं, दुसऱ्या दिवशी मुंबईला गेले. गेल्याच्या नंतर सगळ्या भाडेकरूला चाळीवरल्या लोकांना बाहेर काढले. म्हणजे ऐका, सदर जागा मालकानं माझ्या नावावरती करून दिली, म्हणून कृपया तुम्हाला विनंती आहे की आपापल्या खोल्या आपण काय कराव्या, खाली कराव्या. असं सांगितल्यानंतर ती थोडीशी हसू लागली. हसण्याचे वेगवेगळे प्रकार आहे. हे थोडी हसू लागली, म्हणजे काय महाराज, आळंदी पंढरीची वारी करायची, लोकांना बुका लावायचा, पाकिटं घ्यायची, नारळ घ्यायचे, गप निघायचे धंदे सांगितले तुम्हाला कोणी? म्हटले कशाला आले जीव द्यायला इकडे, जावा आपले म्हणले तिकडे, लोक पाया पडून पैसे देतात ते घ्या, इथं नका भांडणं करले, निघा म्हणले. महाराज म्हणले मला कळालं नाही. म्हणजे कळाले नाही म्हणजे काय? म्हणजे मालकाला हात चोळत इथनं लावलोय, जर मालकाला सहा खोल्या दिल्या नाही तर तुम्ही गोपीचंद टिळ्यावाले माळवाले तुम्हाला देऊ का आम्ही? थोडक्यात कळालं पाहिजे, निघा ना महाराज. महाराजांच्या लक्षात आलं ही माणसं भयंकर आहेत. महाराज म्हणले ठीक आहे बाबा, मला तरी काय करायचं, सहा खोल्या माझ्या नाही ना मी विकत घेतलेल्या ना माझ्या ना मला काय करायचं. म्हणले ह्या सहा खोल्याविषयी मला ममत्व नाही, मला प्रेम नाही, फक्त माझी एक इच्छा आहे, ह्या सहा खोल्या इकडनं तीन इकडनं तीन, मस्त प्राणांगणी, मस्त पटांगण आहे. महाराज म्हणले एवढ्या रिकाम्या जागेमध्ये मी सप्ताह करू का? काय म्हणले? सप्ताह करू का?
सहा जणांना विचार केला, म्हणला बरं झालं बाबा, दहा वर्ष झाले म्हणला सत्यनारायण करेल पण योग काय अजून आला नाही. महाराज म्हणले ऐका पुढची ऑफर ऐका. काय म्हणले? ऑफर ऐका. हा सात दिवस सप्ताह होईल, कुणी वर्गणी द्यायची नाही, देणगी द्यायची नाही, काही द्यायची नाही. म्हणले तीन टाइम जेवायला टच्चून यायचं. सहा जणांना ऑफर दिली. म्हणले एक जण म्हणला बरं राव कोण्या गावचं महाराज माहीत नाही, देणगी नाही, वर्गणी नाही, काहीच नाही, तीन टाइम जेवायला ये म्हणते हे. बायको म्हणले अहो करू द्या हो, जाऊ द्या, कमीत कमी स्वयंपाकाचा कास तरी वाचेल आठ दिवस. ठरलं करा म्हणले बाबा सप्ताह. यांना हात जोडले, म्हणले ऐका साहेब, तुम्ही शिकली सवरलेली माणसं हो, न जाणो माझा सप्ताह जर तुम्ही मधी बंद पाडला तर पाप लागेल, हा मधी बंद करणार नाही म्हणून मला असं लिहून द्या. मग महाराजांना एक कागद आणला, एक बॉन्ड आणला आणि त्या बॉन्डवरती लिहिलं अखंड हरिनाम सप्ताह शब्द काढूनच टाकला, अखंड हरिनाम यज्ञ केला आणि या सहाही मूर्खांना खाली सह्या केल्या. महाराजांना कागद ज्ञानेश्वरीमध्ये ठेवला, स्पीकरवाल्याला आमंत्रण दिलं. हेच दादा होते. म्हणले चला चलो मुंबई. मुंबईला नेलं. म्हणले बॉक्स घेऊ नका आणि काही घेऊ नका, कर्ण घ्या असे मोठे मोठे दणकेबाज शंभर शंभर युनिटचे. मग यानं सहा कर्ण घेतले. पंचक्रोशीतील सगळ्या वारकऱ्यांना जमा केलं. चला म्हणले जायचंय मुंबईला, काय इथं जाऊ. पंचक्रोशीतील महाराज लोक चांगली चांगली दिग्गज गायक मंडळी, वादक मंडळी जमा केली, वारकरी मंडळी जमा केली. आणि स्पीकरवाल्याला सांगितलं बाहेर आवाज अजिबात गेला नाही पाहिजे, आतल्या आतच आला पाहिजे. आतल्या आत जरी आला नाही तरी हरकत नाही, पण यांच्या घरात गेला पाहिजे. त्यानं प्रत्येकाच्या घराच्या जवळ एक एक भोंग सोडलं, सहा असे सहा सोडलं. आवाज फुल ठेवायचा, कमी अजिबात पडायचा नाही. मशीन जरी गेली भरून देईन, पण आवाज कमी नाही पडला पाहिजे. हा म्हटलं हरकत नाही बाबा. तो म्हटला एक गेली तर दोन दिली, पण आवाज नाही कमी पडला पाहिजे. झालं, सप्ताहाला सुरुवात झाली, वीणापूजन झाले, नेमाचं भजन झालं, सॉरी गाथा भजन झालं, नेमा नेमाचं भजन झालं, प्रवचन झालं, हरिपाठ झाला, कीर्तन झालं, रात्रभर जागर झाला, सकाळी पुन्हा काकडा झाला, दिवसभर कथा झाली, फुल आवाज ठेवलेला. एका दिवसामध्ये बधीर झाली. कोण? सहा जण. फुल आवाज ना, काहीच कळाना. कसे तरी तीन दिवस सहन केले. किती? तीन दिवस. तीन दिवस यानं फुकटचं खाल्लं तीन तीन वेळ, पण पाच पाच किलो उतरली. काय पाच पाच किलो उतरली. म्हणजे काय चालेल तेच कळना बाबा. पोरगा म्हणलं का डबा दे, काही बूट उचलायची आणि त्याच्या तोंडापुढे न्यायची, घे. तो म्हणायचा आई बूट नाही ग, डबा पाहिजे. का आवाज एवढा होता का घरात तर कुणालाच कुणाला काही कळत नव्हतं महाराज. हो, कुणाचंच कुणाला कळा नाही. एक रागावायचा का महाराज आवाज कमी करा, हे बंद करून टाका. महाराज म्हणले आई बाबा हे बंद नसतं होत. का बंद होणार नाही? ते म्हणले तू शाळेत गेला? गेला. म्हणले इकडे महाराजांना ज्ञानेश्वरला कागद, याला काय म्हणतात? अखंड कशाला म्हणतात? तो म्हणला महाराज ज्याची खंडना होत नाही त्याला काय म्हणतात?
अखंड. मग म्हणले निघ घरी. गपचूप गेलं तोंडात मारल्यासारखं. सात दिवस झाले, आठ दिवस झाले, दहा दिवस झाले, महिना झाला, सप्ताह जोरदार चालू. अहो अशी मरायला लागली, अशी असे झाले किरकोळ किरकोळ, अगदी माझ्यासारखे नाही म्हणणार पण किरकोळ झाले, असे किरकोळ झाले. आता काय करावं काय करावं. एक जण म्हटला ह्या महाराज लोकांना असं नसतं हँडल करायचं, वेगळी पद्धत असते. तो म्हणला माझा पंजाचा पंजा माळकरी होता म्हणून मला अनुभव. बघा आता संदर्भ किती जवळचा आहे. पंजाचा पंजा म्हणला माळकरी होता असं नाही म्हटला. त्यानं धोतर घातलं, बाजारातून विकत आणलं, पेहरण शर्ट घातलं, उपरणं घेतलं, दोन माळा टाकल्यावरती गेला. जय हरी महाराज, रामकृष्ण हरी. ते म्हणले रामकृष्ण हरी महाराज, तो दिवस सांगावं लागला तर माझ्याकडनं भली मोठी देणगी घ्या एकावन्न रुपयाची. पण म्हणले सप्ताहाचा काल्याचा दिवस सांगा. महाराज म्हणले बाबा या सप्ताहाला काला नसतो का? हा अखंड आहे ना, जिथं अखंड चालू आहे त्याला काला कसं काय होणार आहे? म्हणलं अखंड चालणार. महिनाभर चालला सप्ताह, महिनाभरामध्ये पार वाळून वाळून गेले. सहा जणांना सेपरेट मिटिंग घेतली कोपऱ्यामध्ये. म्हणले गाड्यानू अरे लाख लाख रुपये आपल्याला पगार आहे रे, ह्या टाळकुट्यांमध्ये जीवन फुकट घालवण्यापेक्षा म्हणला खोल्या खाली करा कुठेतरी भाड्यानं चला फ्लॅट घेऊन राहिला. बघता काय माझ्याकडे सहा जणांना खोल्या रिकाम्या केल्या आणि गेले ना निघून निघून गेले. दृष्टांत संपला, सिद्धांत काय सांगतो लक्षात ठेवा. जसे सहा भाडे करू भगवंताच्या नामस्मरणानं निघून गेले, तसे महाराज म्हणतात हा देह सुद्धा या देहामध्ये सहा भाडे करू राहतात. किती? काम, क्रोध, लोभ, मत्सर, सहा भाडे करू राहतात. आणि जर या सहा भाडे करूला जर बाहेर काढायचं असतं तर महाराज म्हणतात काम क्रोध केले घर रीते,
क्रोध केले घरी ते, काम क्रोध केले घरी ते,
तुका म्हणे देह भरिला विठ्ठल,
देह भरिला विठ्ठल, म्हणे देह भरिला विठ्ठल,
तुका म्हणे देह भरिला.
भरिला विठ्ठल,
सहा भाडे करून भगवंताचं नामस्मरण झाल्यानंतर खोल्या खाली केल्या. महाराज म्हणतात तसंच या शरीरामध्ये विकार राहतात सहा. हे साही विकार ज्यावेळेस बाहेर जायचे असेल तुका म्हणे देह भरिला विठ्ठल. एकदा भगवान परमात्मा अंतकरणामध्ये प्रवेश केला की काम क्रोध केले घर रीते, हे साही भाडे करू काय होतात बाहेर निघतात. आपला प्रश्न असा होता, काम क्रोध दोघे घातिले बाहेरी. काम क्रोधाधिकांना बाहेर घातवलं आणि शांती क्षमा घरी राबवती. मग काम क्रोधाला बाहेर काढलं कसं? तर ते भगवंताच्या नामस्मरणावरती काम क्रोधाला बाहेर काढलं. महाराज म्हणतात हे सगळं करण्याच्यासाठी गरजेचं काय होतं? गरजेचं काय होतं? भगवंताचं नामस्मरण. आणि महाराज सांगतात संत काय करतात? संत देवाचं नामस्मरण करतात आणि अंतकरणातले विकार बाहेर करतात आणि शांती क्षमा दया ही आपल्या अंतकरणामध्ये राबवतात. हे कशाच्या जोरावरती? तर फक्त भगवंताच्या नामस्मरणा बाहेर काढतात तोची संत साधू. जे शांती क्षमा अंतकरणामध्ये राबवतात तोची संत साधू. आणि ज्याचं मुख भगवंताचं नामस्मरण करण्यासाठी क्षणभर सुद्धा विलंब करीत नाही तोची संत साधू ओळखावा निका. एरती ऐक.